नमस्कार, Megha's Recipe मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त चमचमीत आणि मोकळा सुटसुटीत असा वांगी भात बनवणार आहे. कमी साहित्यात झटपट आणि साधी सोपी अशी रेसिपी आहे. आवडली तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर वांगी भात करण्यासाठी इथं मी एक वाटी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. आवडीनुसार तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि 10 मिनिटांसाठी तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवू. त्याचबरोबर वांगी भातासाठी वाटण तयार करणार आहे. त्यासाठी चिरलेली बारीक कोथिंबीर, 1 चमचा जिरं, 1 हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेऊ आणि चांगलं बारीक असं ठेचून घेऊ. तुम्ही हवं तर मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने बघू शकताय, मस्त असं बारीक मी ठेचून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचं वांगं, जास्त मोठं नाही आणि जास्त बारीकसुद्धा नाही, असं चिरून घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे काळी पडत नाहीत वांगी. आता कुकरमध्ये भात करण्यासाठी एक मोठा चमचा तेल घेऊ. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ असा चिरलेला आहे तो घालू आणि 5-6 कढीपत्त्याची पानं घालू. कांदा चांगला आता सोनेरी रंगावरती मऊसर असा परतून घेऊ. तर कांदा चांगला मी मऊसर होई तोपर्यंत परतून घेतलेला आहे, जास्त लालसर असा परतायचा नाही. आता यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि हे हिरवं वाटण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आलं लसूणचा कच्चा वास जाई तोपर्यंत परतून घ्यायचं. तर वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा टोमॅटो चिरलेला घालू आणि टोमॅटोसुद्धा वाटणासोबत थोडा मऊसर होई तोपर्यंत परतून घेऊ. जास्त टोमॅटो मऊसर परतायची काहीच गरज नाही, कारण वांग्यासोबत अजून टोमॅटो परतला जातो आणि मस्त मऊसर असा होतो. तर टोमॅटो चांगला मऊसर असा परतून घेतलेला आहे. यामध्ये आता पाव चमचा हळद घालू, 1 चमचा घरगुती लाल तिखट, इथं मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि चिरलेली वांगी घालू. आता मसाल्यांसोबत वांगी चांगली परतून घेऊ. बारीक गॅस करून 1 मिनिटभर हे वांगं परतून घ्यायचं, म्हणजे वांग्याचा उग्र वास भाताला लागत नाही, वांगं मस्त परतलं जातं. तर साधारण मिनिटभर वांगं मी बारीक गॅसवरती परतून घेतलेलं आहे. यामध्ये आता भिजवलेले तांदूळ घालू. तर तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढून टाकलेलं आहे. तांदूळ आता अलगद हाताने मिक्स करून घेऊ मसाल्यांसोबत.
तांदूळ चांगला मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता गरम पाणी घालू. तर 1 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, त्याच्या दुप्पट 2 वाटी मी पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घालायचं म्हणजे भात झटपट तयार होतो आणि जेवढं तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं म्हणजे मोकळा सुटसुटीत भात तयार होतो. आता कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि झटपट असा वांगी भात तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. हा वांगी भात डाळीच्या आमटीसोबत किंवा वरणासोबत मस्त असा लागतो किंवा असा सुद्धा गरम गरम खायला एक नंबर असा लागतो. आवडला तर नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर ही झटपट वांगी भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका झटपट रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.